शपथ घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये वाढवण बंधारा हा पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्यांनी मंजूर केला. आता हा वाढवण बंधारा जो आहे हा कोकणातल्या निसर्गाला हानी पोहोचवणारा आहे. कोकणातली लोकं त्याला मोठ्या प्रमाणात विरोध करतात आहेत आणि जनमानसांच्या भावना या समजण्याची गरज आहे. आपण विकासाच्या नावाने आणि विशिष्ट माणसाला आपल्या मित्रांना फायदा देण्यासाठी पर्यावरणाची काळजी न करता महाराष्ट्राचं पर्यावरणच सगळं संपुष्टात आणायचं हा एक प्रयत्न सरकारने करू नये असं या बजेटच्या माध्यमातून आमची महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की रेल्वेमध्ये अजूनही maharashtra खूप मागं आहे. अजूनही महाराष्ट्राच्या अनेक रेल्वेच्या बद्दलची भूमिका मागण्या अनेक वर्षापासून आहे आणि त्यामुळे या बजेटमध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये रेल्वे पोहोचेल आणि त्या दृष्टिकोनातून बजेटमध्ये त्याला प्रोव्हिजन मिळेल अशी अपेक्षा महाराष्ट्राच्या जनतेची आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न.
ते लोकप्रतिनिधी म्हणून Nana Patole यांनी काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. महाराष्ट्रातलं पर्यावरण संपुष्टात आणू नये आणि तसे प्रयत्न करू नये. वाढवण बंदराला जी परवानगी दिली आहे त्यावरून त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे. त्यामुळे आजच्या बजेटमध्ये महाराष्ट्राला सुद्धा काय मिळते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee चोवीस तास.